Vaishnavi Hagawane अवघ्या बावीस वर्षांची, नवलग्न आणि खूप सारी स्वप्न असलेल्या या मुलीच्या दुर्दैवी आत्महत्येमुळे महाराष्ट्र हादरला. पण यानंतर एकंदर लग्न आणि त्यात होणारा खर्च, हुंडा या सगळ्या गोष्टींवर चर्चा सुरू झाली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील मराठा समाजाने योग्य निर्णय घेतला. मराठा समाजाने एकत्र येऊन ठरवलंय, लग्नात आतिषबाजी नको, डीजेवर खर्च नको, बॅनर, फ्लेक्स, स्टेजवर शो ऑफ, बस झाली ही नाटकं. कारण प्रत्येक बाप जेव्हा मुलीच्या लग्नासाठी कर्जात बुडतो तेव्हा ती मंगल गोष्ट सुद्धा एक ओझं होऊन राहते. वैष्णवी सोबत घडलेल्या घटनेनंतर आता साध्या पद्धतीने लग्न करण्यासाठी आम्ही लोकांना प्रोत्साहित करणार आहोत. त्यासाठी एक मंच उभा केला जाईल असं देखील मराठा समाजाच्या वतीने ठरवण्यात आलंय. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा jabariKhabari.